जय श्रीराम मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओचा विषय आहे आपला भाऊ, सख्खा भाऊ जो असतो त्याच्यावरती आपण बोलणार आहे आज. तर आपल्या आयुष्यामध्ये त्या भावाचं किती महत्त्व असतं आणि तो जर आपल्या आयुष्यामध्ये नसेल तर आपल्या आयुष्याला किती ब्रेक लागू शकतो किंवा किती अडचणी आपल्याला त्या भावा भाऊ नसल्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि ती आयुष्य जगत असताना आपल्याला किती वेळा असं वाटतं का आपल्याला भाऊ पाहिजे म्हणून. नवीन व्हिडिओ या विषयावरतीच आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, भाऊ हा जो शब्द आहे, हा भाऊ हा शब्दच एकदम युनिक आणि भरपूर असं घेण्यासारखे त्या अर्थ शब्दातून. भाऊचा तुम्ही उलटा करा, त्याचा अर्थ उभा होतो. उभा म्हणजे प्रत्येक अडचणीच्या वेळी, तुमच्या सुखदुःखाच्या टायमाला, प्रत्येक तुमच्या आयुष्याच्या पावलोपावली तो तुमच्या सुखदुःखात उभा असतो आणि म्हणूनच त्याला भाऊ हे नाव दिलेलं आहे असं मला तरी वाटतंय. कारण तुमच्या संघर्षामध्ये म्हणा किंवा तुमच्या सुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये एक वेळ कोणी येणार नाही, तुमची समाज येणार नाही, समाजातले लोक येणार नाही, नातेवाईक येणार नाही. पण हा जो रक्ताचा भाव असतो ना, तुम्ही किती तुमची पण भांडणं झालेलं असू द्या किंवा तुम्ही किती वाईट असू द्या, तुम्ही फार शपथ जरी खाल्लेली असली का बाबा मी याचं आयुष्यभर तोंड बघणार नाही, पण तरी पण त्यावेळेस तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी किंवा तुमच्या पुढे उभा असतो संकटाच्या वेळी. तर मी विचार वेगळे असले किंवा काय असले तरी शेवटी यांचं भावाविषयी जर बोलायचं झालं तर मित्रांनो, लहानपणापासून भाऊ आपल्यासोबत असतो आणि त्याची एक आपल्याला आयुष्यामध्ये सवय पडून जाते का बाबा हा माझ्या प्रत्येक सुखादुःखात, माझ्या प्रत्येक याच्यामध्ये तो सहभागी आहे किंवा मला त्याची सवय आहे. आणि ते काय होतं, नंतर नंतर भरपूर काय काय भावांचे विचार असतात, भरपूर त्यांचं चांगलं असतं, प्रत्येक गोष्ट विचाराने करणारे असतात. आपलं घर पुढं कसं गेलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचे कष्ट कसे कमी झाले पाहिजे, आपण कशा जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजे, भावांचं पूर्णपणे ठरलेलं असतं आणि लहानपणापासून ते ते विचार करत असतात. तर ते विचार करत करत ते मोठे होतात आणि जे भाऊ असतात, मोठा भाऊ जो असतो हा खरंच जबाबदारच असतो आणि जबाबदारी त्याला ती घ्यावाच लागते लहान भावाची. कारण ज्यावेळेस मोठा भाऊ हा घरात मोठा असतो आणि करता बनतो, तोपर्यंत छोटा भाऊ हा शिकत असतो किंवा लहान असतो, थोडा चार पाच वर्षाचा फरक असतो त्यांच्यामध्ये. तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला काही जर गरज लागली, कुठे त्याला काही अडीअडचण आली, तर तो भाऊ हा त्याच्या पाठीमागे उभा राहत असतो.
समजा बाबा आपल्या आईवडिलांची त्याच्या परिस्थिती गरीब आहे आणि त्या बारक्या भावाला शिकवण्याची त्यांची परिस्थिती नाही. मोठा भाऊ जरी शेती जरी करत असेल किंवा कुठं मोलमजुरी जरी करत असला, कुणाची शेती जरी वाट्याने करीत असला, काही जरी करीत असलं, तर कंपनीमध्ये कामाला असू द्या किंवा कुठेही असू द्या, कुठेही जरी असलं, त्याला जर वाटलं ना बाबा आपल्या भावाला गरज आहे खरी, आणि त्या आईवडिलांनी जर सांगितलं अहो याला या पैशाची, याला शिक्षणासाठी पैसे पाहिजे, किंवा तो तिकडं रात्रीचा दिवस एक करीन, पण त्या भावासाठी, त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्या नोकरीसाठी काही करून तिकडे व्याजाने पैसे काढेल, त्या प- पैशाचे व्याज भरेल आणि त्या भावासाठी तो पैसे देत असतो. कारण त्याला माहीत असतं का बाबा जर माझं आयुष्य असं गेलंय तर माझं आयुष्य एवढं कष्टाचं चाललंय किंवा मी एवढं कष्ट केलंय, एवढं वाईट दिवस अनुभवले, तर ते माझ्या भावावरती यावं नाही, ते पण त्याचं एक चांगलं आयुष्य घडवावं त्यांनी आणि त्याच्या पायावरती त्यांनी उभं राहावं, हीच त्या मोठ्या भावाची इच्छा असते. आणि तो भाऊ त्या पद्धतीचे जे होईल ते प्रयत्न ते त्याच्या पद्धतीने त्याच्या परीने तो करत असतो. त्यामुळं मोठा भाऊ हा आपल्या वडिलांच्या जागीचा असतो. कारण अं, ज्यावेळेस वडील हे वयस्कर होतात आणि त्यानंतर त्या भावावरती जबाबदारी ती घराची, तर तो एक वडिलांप्रमाणे आपल्या पाठीमागे उभा राहतो. आणि खरंच आजच्या जमान्यामध्ये भरपूर ठिकाणी भावाभावामध्ये वाद पाहायला मिळतात. जमिनीवरून वाद म्हणा किंवा आईवडिलांच्या प्रॉपर्टीवरून वाद, असे बरेच प्रकार कोर्टामध्ये असतात आणि चालू पण आहे. त्यावरती काही जर वाईट वेळ आली तर वडील जर जाऊन धावून जातात आणि जर वडिलांवरती जर काही वेळ आली तर नक्कीच चुलते पण धावून येतात. तर मित्रांनो, भावाभावांच्यात प्रेम हे असलं पाहिजे. आणि काय होतं, ज्यावेळेस भावाभावांच्यात प्रेम राहत नाही त्यावेळेस लोकसुद्धा तुमच्याकडं तुमच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतात आणि अजून तुमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना माहीत असतं का बाबा हे भाऊ एकत्र नाही ना, या अर्थी यांचा पूर्ण आधार एकमेकाला कोणाचा आधार नाही. ज्या अर्थी सख्ख रक्ताचं नातं ज्यावेळेस आपल्या वाईट वेळेत उभं राहत नाही ना, त्यावेळेस जग आपला गैरफायदा घ्यायला पाहतं. त्यासाठी तुमचं कितीही वैर असलं, कितीही तुमच्या दोघांमध्ये मतभेद असले तरी जगासमोर या गोष्टी कधी येऊन देऊ नका. कारण जगासमोर जर या गोष्टी आल्या तर सगळ्यात समाजाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते, तुमच्यात जे कमी गोष्ट पाहते असतात ती लोक, ती म्हणजे तुमचा आधार हा तुमच्यापासून बाजूला करायला पाहतात पहिल्यांदा आणि त्यानंतर तुमचा गैरफायदा घेतात. तर पहिल्यांदा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आधार म्हणजे सख्या भावाचा असतो आणि त्या भावाचा आधार ज्यावेळेस आपल्यापासून लांब जातो त्यावेळेस ही लोक आहे ना, आपले जे समाज म्हणतो ना आपण, हे लचके तोडायला लागतात. ते म्हणजे का बाबा तुमच्याकडं तुमचा गैरफायदा घ्यायला लागतात किंवा तुमच्यावरती दडपशाही दादागिरी, हुकुमशाही ह्या गोष्टी ह्या पद्धतीने तुमच्याबरोबर ट्रीट करायला लागतात. तर ह्या गोष्टी जर आपल्याला जर आपल्यासोबत आपल्या आयुष्यामध्ये घडून नसेल द्यायच्या तर आपल्या भावाला जपा. आणि छोट्याशा बांधावरून म्हणा किंवा छोट्याशा शेताच्या तुकड्यावरून आपापसात भांडणं करू नका. आणि आज कोर्टामध्ये कितीतरी लाख केस पेंडिंग आहे फक्त सख्या भावामध्ये, तर कशासाठी? का जमिनीच्या एका छोट्याशा तुकड्यासाठी. आणि छोट्याशा तुकड्यासाठी म्हणण्यापेक्षा फक्त बांधावरून का हा इकडं आला, हा तिकडे गेला, तर ह्या गोष्टी भरपूर लोकांच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि घडत्यात पण चालू आहे. कितीतरी लोकांच्या केसी कोर्टामध्ये आहे. काही भाऊ असे आहेत का एकोमेरीचं तोंड पाहत नाही. तर अशा भावांना मी नक्की सांगेन, तुम्ही स्वतःच्या थो थोड्या स्वार्थासाठी एवढं रक्ताचं नातं तोडू नका. आणि कसं आहे, आयुष्य हे एकदाच आहे. ही जी नाती आहेत ही पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही. एकदा तुम्ही त्या नात्यापासून लांब गेले तर पुन्हा ते तुम्ही मेले तरी त्या नातं पुन्हा तुम्हाला पाहायला भेटणार नाही किंवा काही नाही. आलो ह्या जन्मामध्ये आपण पाहुणे आहेत, ह्या पृथ्वीवरती आपण पाहुणे आहेत. आपण जन्माला येताना सुद्धा आपले हात खालीच होते आणि मृत्यूनंतर आपण जाऊ. तुम्ही त्याच्यामध्ये किती पण कमवलं, करोडो अब्जावधी रुपये जरी कमवले तरी पण खाली हातात जायचंय. तर अशी देवाने कोणतीही सोय करून ठेवली नाही का बा तुम्ही सोबत काही घेऊन जासाल. साधा एक रुपया ही आपण सोबत घेऊन जाऊ शकत नाही. तर माणसाला कोणत्या गोष्टीचा घमंड असतो मला हेच कळत नाही. का मला माझं हे ते, माझं ते, माझं ते, माझं ते, माझं माझं करता करता पूर्ण आयुष्य निघून जातं. पण माणसांना हे समजत नाही का बाबा माझं माझं आहे असं काहीच नाही. ज्यावेळेस तुम्ही तुम्ही ज्या अर्थी शेवटचा श्वास घेता, तुमचं हृदय बंद पडतं, त्यावेळेस तुमचं नाव सुद्धा कोणी घेत नाही. तुमच्या ज्या शरीराला हे डेड बॉडी म्हणून संबोधलं जातं की बाबा कुठपर्यंत आली डेड बॉडी आणि कधी त्या डेड बॉडीचा अंत्यविधी, म्हणजे तुमच्या नावाचा सुद्धा त्या ठिकाणी उच्चार केला जात नाही. तर आपण त्या गोष्टीसाठी किंवा क्षणिक सुखासाठी जर आपण रक्ताची नाती जर तोडत असेल तर नक्कीच आपण कुठेतरी चुकतोय आणि समाज कुठेतरी वेगळ्या दिशेने चाललाय. जे पहिल्या जमान्यामध्ये, पहिल्या काळामध्ये जे भाऊ होते, अजून पण काय काय आहेत युट्यूबवर पाहायला भेटतात. नवीन जे जुने जुने युट्यूबर आहेत हे जुन्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतात का बाबा तुमचं एवढं वय आहे, ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्ष, तरी अजून तुम्ही दोघं भाऊ एकत्र आहे, एकत्र शेती करतात, एकत्र कामं करतात, तर हे कसं आहे? तर ते एकच सांगतात का आमच्या आयुष्यामध्ये जे आमचं नातं आहे लहानपणापासून जे आम्ही दोघांनी नातं पाहिले किंवा आईवडिलांचं जे हे पाहिले, तर त्यातून समाजाने आमचा गैरफायदा घ्यावा नाही यासाठी आम्ही दोघं भाऊ आमच्यात किती जरी अं, मतभेद असले तरी आम्ही आमचं नातं कधी तोडत नाही. समाजासमोर आम्ही कधी असं आमच्यात फूट पडली किंवा आमच्यात वाईटपणा हे कधी दाखवत नाही. आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुमचा गैरफायदा घेणारे भावाभावांच्यात फूट पडल्यानंतर सगळ्यात जास्त फायदा घेणारी तुमची भावकी असते. आणि भावकी हीच वाट पाहत असते की बाबा ह्याच्या भावाचा आधार कधी तुटतो याच्यापासून, आणि ते तोडण्याचा प्रयत्न करतात. आणि काय होतं, ज्या अर्थी तुम्ही कानाचे कच्चे असताना का कोणी काय सांगितलंय आणि त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवत असाल तर ते नातं शंभर टक्के तुटलं जातं आणि त्याचा फायदा ही आपले भावकीतले लोक म्हणा किंवा हे लोक घेत असतात. त्यासाठी मित्रांनो, आपल्या भावाला जपा आयुष्यभर, तोच आपल्या सुखदुःखात उ- उभा राहणार आहे आणि तोच आपल्या कामाला येणार आहे. शेवटी आपल्याला अडचणीच्या वेळी जपणारा हा आपला भाऊच असतो आणि आपल्या पायावरती उभा करणारा सुद्धा आपला आपल्या वडिलांनंतर आपला भाऊच असतो. तर ह्या भावाला नक्की जपलं पाहिजे. आपल्या रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं आहे आहे, पण त्या रक्ताच्या नात्यापेक्षा तरी कितीतरी पवित्र भावाभावाचं नातं असतं. आणि ज्या पण भावांमध्ये वादविवाद आहेत, नक्कीच त्यांना एक विनंती करीन का एकदा आपल्या भावाबरोबर जाऊन बसा, बोला का बाबा काय असेल ते आपण आपल्या दोघांमध्ये मिटू आणि समाजासमोर एक चांगला आदर्श म्हणून आपण जाऊ. तर त्याचा नक्कीच आपल्या परिवाराला फायदा होतो, आपल्या आईवडिलांना, आपल्या घराला. आपल्या घराला जर खरंच भरभराटी जर आणायची असेल तर आपले भाऊ एकत्र पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही एकत्र काम करता, एकत्र कष्ट करता, त्यावेळेस तुमची दुप्पट प्रगती होत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही सेपरेट होता, वाहिले होता, प्रॉपर्टी सगळा अर्धा हिस्सा करून घेता, त्यावेळेस तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प झालेली असते. कारण ज्यावेळेस तुम्ही एकत्र असता त्या टायमाला तुमच्या जबाबदाऱ्या ह्या अर्ध्या अर्ध्या असतात, त्यामुळे तुमचा खर्च कमी असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही वेगवेगळे होत असता त्यावेळेस तुमच्याकडं खर्च दाम दुप्पट होतो आणि त्यामुळे तुमची प्रगती थांबली जाते. तर अशा बऱ्याच गोष्टी तर त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून मांडल्या. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला भावाविषयी, आणि जे पण आपल्या भावावरती प्रेम करत असेल त्यांनी नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.